solapur विभागात 10 दिवसात दुसऱ्यांदा रेल्वेवर दगडफेकीची घटना घडली आहे. पारेवाडी ते वाशिंबे दरम्यान मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर दगडफेक करण्यात आली आहे. शनिवारी रात्री मुंबई चेन्नई एक्सप्रेसवर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक केली आहे. या दगडफेकीत अपंग डब्यात बसलेल्या एका प्रवाशाला किरकोळ दुखापत झाली आहे. त्याला ताबडतोब प्राथमिक उपचार देण्यात आले. या दगडफेकीमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. 60 वाघांना पकडणारे 10 जणांचे पथक आज सोलापुरात. जिल्ह्यात 8 गावातील 13 जनावरांवर वाघाचा हल्ला. सोमवारपासून वाघ पकडण्याची कार्यवाही. पथकात एक गनमॅन आणि डॉक्टरही. solapur जिल्ह्यातील बालाघाट परिसरात वावरणाऱ्या वाघाने काही दिवसातच solapur जिल्ह्यात दहशत निर्माण केली आहे. त्याने आतापर्यंत अनेक पाळीव जनावरांवर हल्ला केला आहे. तो सतत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असल्याने संपूर्ण जिल्ह्यात घबराटीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर वन विभागाने या वाघाला पकडण्याचे आदेश काढले असून याची जबाबदारी आतापर्यंत 60 पेक्षा अधिक वाघ पकडणाऱ्या पथकावर सोपवली आहे. हे पथक रविवारी सोलापुरात दाखल होणार असून त्यांची कार्यवाही सोमवारीपासून सुरू होणार आहे. अक्कलकोट आणि बार्शी आगारास प्रत्येकी 10 बस. जिल्ह्यासाठी लवकरच 20 नवीन ST बस मिळणार आहेत. यापैकी 10 बस अक्कलकोट आगाराला तर 10 बस बार्शी आगाराला देण्यात येणार असल्याची माहिती राज्य परिवहन महामंडळाचे solapur विभाग नियंत्रक अमोल गोंजारे यांनी दिली. मात्र जिल्ह्याला मिळणाऱ्या बस आणि आवश्यकता असणाऱ्या बसमध्ये मोठी तफावत आहे. सोलापूरच्या चादर व्यवसायाचे पानिपत. एकमेकात गुंतलेल्या धाग्यांनिशी बनवलेल्या विशिष्ट आणि सुबक नक्षीकाम असलेल्या सोलापुरी चादरी म्हणजे महाराष्ट्रातील भौगोलिक मानांकन अर्थात GI मिळालेले पहिले उत्पादन. 60च्या दशकापासून सोलापुरातून देशभर पोहोचत असलेल्या या चादरींना 2005 मध्ये मानांकन मिळाले, पण या व्यवसायाला ओहोटी लागली. उजनी पर्यटन स्थळ निर्मितीच्या हालचाली गतिमान. सोलापूरसह पुणे व नगर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या भीमानगर येथील उजनी धरण परिसरात अतिशय उच्च दर्जाचे पर्यटन स्थळ निर्माण करण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. या अंतर्गत आमदार अभिजित पाटील यांनी धरण प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली. तसेच करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांच्या उपस्थितीत भीमानगर येथील शासकीय विश्रामगृह येथे संबंधित अधिकाऱ्यांसमवेत महत्त्वपूर्ण बैठक घेऊन विविध कामांचा आढावा घेतला. अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल पथकाने भीमा नदी पात्रात अवैध वाळू उपसा व वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे एक JCB, एक टिप्पर तसेच अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो जप्त करण्यात आला असल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली.
कुणाला मिरच्या लागण्याचे कारण नाही, काँग्रेस नेत्यांनी ऐकून घेण्याची सवय ठेवावी, संजय राऊतांचा टोला. काँग्रेसच्या नेत्यांनी माझं म्हणणं परत एकदा ऐकलं पाहिजे, काँग्रेस नेत्यांनी ऐकून घेण्याची सवय केली पाहिजे असे म्हणत ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी काँग्रेस नेत्यांचे कान टोचले आहेत. भाजपचं खेड्याकडे चला, सर्व मंत्र्यांना एक दिवस खेड्यात मुक्काम करावा लागणार, चंद्रशेखर बावनकुळेंकडून नवा टास्क. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व मंत्र्यांनी एक दिवस खेड्यात मुक्काम करावा अशा सूचना दिल्या आहेत. भारत पाकिस्तान सामन्यातून जसप्रीत बुमराह बाहेर, चॅम्पियन्स ट्रॉफी आधी टीम इंडियाला मोठा धक्का, रोहित गंभीर चिंतेत. वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहची दुखापत भारतासाठी चिंतेचा विषय आहे. महायुतीमध्ये एकाच वेळी मानापमान आणि संशय कल्लोळ, शिंदेंच्या मनात चाललंय काय? मुख्यमंत्रीपद हे भाजपच्या devendra fadnavisanना मिळणार असल्याचं निश्चित झाल्यानंतर eknath shinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वागण्या बोलण्यात फरक जाणवू लागला.